शिवाजी पार्क येथे प्रभाग क्रमांक तीन शिवसेना शाखेचा उत्स्फूर्त सहभाग. सोलापूर दसरा मेळावा हा शिवसेनेच्या राजकीय आणि सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वपूर्ण सोहळा मानला जातो. यंदाच्या दसरा मेळाव्यात प्रभाग क्रमांक तीन शिवसेना शाखेने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. याप्रसंगी शाखेच्या वतीने हजारो शालांचे वाटप करण्यात आले. मेळाव्याच्या दरम्यान सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब तसेच माहीम दादरचे आमदार महेश सावंत यांची शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, विभाग प्रमुख दीपक दुधाडे, केशव जमुल, शहर उत्तर सह संपर्क प्रमुख वासुकर साहेब यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शाखेच्या वतीने शिवसैनिकांना गौरवाचे प्रतीक स्वरूपात शालांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह आणि अभिमानाची भावना जागृत झाली. दसरा मेळाव्यात प्रभाग क्रमांक तीन शिवसेना शाखेची ही उपस्थिती ठळकपणे जाणवली असून शाखेच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यतत्परतेचे यावेळी विशेष कौतुक करण्यात आले.
इकडे या. आज दसरा मेळाव्यानिमित्त सोलापूरवरून आम्ही पस्तीस वर्षापासून दसरा मेळाव्याला प्रत्येकी सभेला आम्ही चुकलेलो नाही, ह्याही सुद्धा आम्ही ह्या ह्या सभेला हजर आहोत. मला या गोष्टीचा आनंद वाटतो की या प्रभाग तीनमधील शिवसेनेचे कार्यकर्ते धडपडणे कायम मला साथ देत असतात. आज योगायोग सोलापूरचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब यांनी आज हा जेवणाचा कार्यक्रम शिवसैनिकासाठी ठेवले. तर यामागचा एकच उद्देश असतो की शिवसेना ही संघटना ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करतो. मी स विरोधकाला सांगू इच्छितो, लक्षात घ्या, तुम्ही हिंदुत्व आम्हाला कोणी शिकू नका. हिंदुत्व काय हे आम्ही तुम्हाला शिकवलेलं आहे. जर तुम्हाला आज जर मोठे झालं असेल तर ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेबांच्या पक्षाच्या नादीला कोणी लागलं आहे त्याचा आजपर्यंत इतिहास आहे, सत्यानाशच झालेला आहे. आणि ह्याही पुढे विरोधकांचा सत्या सत्यानाश होणार, हे काळा दगडावर भगवी रेष आहे.